2 मिनिटं नाही, आता 20 मिनिटापर्यंत वेळ वाढवा. लवकर पतनाचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, तुम्हालाही खुशी मिळेल आणि बायकोलाही खुशी मिळेल. चला पाहूया आपण 5 अशी कोणती औषधं आहेत की जे औषधं आपण घेतली तर डेफिनेटली आपला जो वेळ आहे तो वाढू शकेल, स्टॅमिना पुरेल, 20 मिनिटापर्यंत 30 मिनिटापर्यंत जाईल, बायको थकेल आणि तुम्ही पण थकून जाल, इथपर्यंत स्टॅमिना वाढू शकतो. तशी कोणती 5 औषधं आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये पहिलं डिपॉक्सिटिन. डेपॉक्सिटिन ही गोळी जी आहे 30 मिलीग्राम 60 मिलीग्राममध्ये मिळते. 1 ते 3 तास अगोदर घ्यायला पाहिजे. थोडासा हेडेक किंवा असं मळमळ होऊ शकते, पण रेग्युलरली आपल्याला अर्थात घ्यायची नाही आहे, पाण्याबरोबर गोळी घ्यायची आहे आणि 2 ते 3 पटींनी वेळ आपला वाढू शकतो, इतकं हे डेपॉक्सिटिन फायद्याची आहे. दुसरी गोळी आहे पॅरॉक्सिटिन, ही पण SSRI ग्रुपची गोळी आहे. तर या गोळीमुळे सुद्धा खूप फायदा होतो, एक्साइटमेंट कमी होऊन जाते, इजॅक्युलेशन होत नाही, 2 ते 3 पटीने वेळ वाढेल. 12.5 ते 25 मिलीग्राम अशा मिलीग्राममध्ये म्हणजे अशा या गोळ्या येत असतात. 1 ते 3 तास अगोदर गोळी घ्यायला पाहिजे, डॉक्टरांच्या सल्ल्याने ही गोळी घेणं आवश्यक आहे. तिसरी गोळी जी आहे ती आहे फ्लिऑक्सिटिन. 10, 20, 40, 60, 90 अशा स्ट्रेंथमध्ये ही गोळी येते. 10 पासून सुरू करा, 90 पर्यंत जा, प्रॉब्लेम नाही आहे. 1 ते 2 तास अगोदर घ्या, आपला वेळ डेफिनेटली वाढेल. SSRI ग्रुपची गोळी आहे ही आणि याने एक्साइटमेंट कमी होऊन जाते आणि इजॅक्युलेशनचा वेळ पण खूप वाढतो, लवकर पडत नाही, लवकर गळत नाही आणि आपला स्टॅमिना टिकून राहतो. चौथी गोळी जी आहे ती आहे क्लोनॅझिपाम. क्लोनॅझिपाम जी गोळी आहे बेन्झोडायझेपिन ग्रुपची गोळी आहे. 0.25, 0.5, 1 मिलीग्राम, 2 मिलीग्राम अशा स्ट्रेंथमध्ये ही गोळी येते. जबरदस्त पॉवरफुल आहे. ही पण गोळी 1 ते 3 तास अगोदर घ्यायची आहे, पाण्याबरोबर घ्यायची आहे गोळी आणि याने पण एक्साइटमेंट कमी होते, वेळ वाढतो, थकून जाईपर्यंत वेळ वाढतो. त्याचबरोबर पाचवी गोळी आहे क्लोमिप्रेमिन. ही ट्रायसायक्लिक ग्रुपची गोळी आहे. ही 25, 50, 75 अशा स्ट्रेंथमध्ये मिळते. ही पण गोळी 1 ते 2 तास अगोदर आपल्याला घ्यायला लागते आणि याने सेन्सिटिव्हिटी कमी होते, ग्लान्सची सेन्सिटिव्हिटी कमी होते, थोडासा असा हलकासा असं वाटतं की किंचित झोप येते आहे का, पण एक्साइटमेंट एवढी असल्यामुळे ती झोप येत नाही. ॲक्च्युली एक्साइटमेंट ती कमी करते आणि त्यामुळे आपला वेळ वाढतो. आता अर्थातच या 5 गोळ्या ज्या आहेत या गोळ्यांच्या बरोबर आपण जर लोकल लायडोकेन जेल वापरली, लायडोकेन प्रायलोकेन स्प्रे वापरला, जो स्पेशली आपण ग्लान्स पेनिसवर टाकला, त्याचबरोबर ॲनेस्थेटाइज कंडोम वापरला, Kegel exercise केली, स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक केली, स्क्वीज टेक्निक केली, तर 101% नाही 1001% फायदा होतो. लोक सांगत नाहीत, बोलत नाहीत. बायकोशी मोकळं बोलणं, आपला प्रॉब्लेम सांगणं, तिचं सहकार्य घेणं आणि आमच्या काउन्सिलिंगचे कोर्सेस जे आहेत ते अटेंड करणं महत्त्वाचं आहे. गोळ्या घ्या. लोक म्हणतात गोळ्या किती दिवस घ्यायच्या? गोळ्या तितके दिवस घ्यायच्या जोपर्यंत तुम्ही काउन्सिलिंग करत नाही. काउन्सिलिंग करून घरेलू उपचार जो आहे किंवा घरगुती उपचार जो आहे, म्हणजेच काउन्सिलिंग करून बिना गोळ्यांचं चांगलं कसं व्हायचं हे जर आपण शिकलात तर डेफिनेटली आपल्याला फायदा होईल. या पाचही प्रकारच्या गोळ्या ज्या आहेत याकरता डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. लोक आमच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन कन्सल्ट करतात आणि सल्ला घेत असतात. काही प्रॉब्लेम असेल तर जरूर नंबर दिले आहे त्याच्यावरती कॉल करा आणि आपलं समाधान करून घ्या. धन्यवाद.